अहमदनगर जिल्ह्यातील अकोलेच्या प्रवरा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या दोन युवकांचा बुधवारी बुडून मृत्यू झाला. या मुलांच्या शोधासाठी एस डी आर एफचे जवान गुरुवारी सकाळी पोहोचले होते. सकाळी त्यांनी मुलांचा शोध सुरू केल्यानंतर त्यांची बोट बुडाली. या दुर्घटनेत तीन जवानांचा मृत्यू झाला, तसेच दोन जवानांचा शोध सुरू आहे.
अँब्युलन्स नाही उपलब्ध, भोंगळ कारभार आहे डायरेक्ट हा.
गाडी याला मोटरसायकल तो पोरगा वाचवला आम्ही.
जर मोटरसायकलवर जर न्यायला लागतोय ना, याच्यात सगळ्यात शोकांतिका ही उपयोगच नाही या गोष्टीचा. मग एवढा बनवलं कशासाठी?
पाणीच बंद नाही केलं म्हणून तर रस्ता बंद केला सचिन, काय सांगतोय
अहो तो ते अँब्युलन्स जर असते ना अजून दोघं वाचले असते.
ते नाही ना ऐकू राहिले.
अँब्युलन्स नाही म्हणून दोघांचा जीव गेला. त्यांना पण लेकरं बाळा असतील ना. का बरं यांना एसीत बसायला भेटतं म्हणून हे गरीब गोरगरीब जनतेला जे विसरून जातं का?
बसा खाली राहू, बोलण्यात मजा नाही आता. येऊ द्या पालकमंत्री येऊ राहिले, राहू बस. पुढे या, ज्यांना बोलायचंय आमच्या समोर त्यांनी पुढे येऊन बोलावं आणि आम्हाला उत्तर द्यावं. साहेब, ज्यांना आमच्या समोर बोलायचं त्यांनी पुढे यावं, बोलावं, उत्तर द्यावं. आम्ही बसलेलो खाली.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. इथे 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 इथे.
आम्ही आहे बसलेलो खाली, काय अडचण नाही. तुम्ही धरणाचं पाणी बंद का नाही केलं?
म्हणू नका, ॲम्ब्युलन्स देता नाही आली. रेस्क्यू टीम आलेली आहे. रेस्क्यू टीमला जर काही झाला, अपघात झाला तर त्यासाठी अँब्युलन्सची सोय असावी की नाही?
सेफ्टीच नाही साहेब त्यांना.
करायला पाहिजे त्यांनी की ज्यावेळेस अशा घटनेला S N D R F किंवा S D R F जातात, बोटी घेऊन जातात वाचवायला किंवा अशा अशा आपत्तीमध्ये, त्यावेळी त्यांच्याबरोबर ज्या बेसिक गोष्टी पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे किंवा ह्या गोष्टी पाहिजे, तर तो त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये काही त्रुटी राहिल्या असतील तर आपण त्या त्या सांगता येईल. त्याच्यामध्ये भविष्यात आता ह्या एस ओ पी जे आहे ते करताना त्या गोष्टी असल्याच पाहिजे. तुमचा मुद्दा मी नाकारत नाही मी, पण आता दुर्दैवाने ही घटना घडली, त्यावेळी ॲम्ब्युलन्स आली नव्हती.
आदरणीय साहेब,
साहेब, आतापर्यंत सात सात लोकांचा जीव गेलेला आहे.
तुम्ही बंद पाणी का नाही केलं? त्या चार जणांचा
पाणी बंद का होत नाही?
बोला रे.
सात लोकांचा जीव गेलेला असून पण पाणी बंद का होत नाहीये? अजून किती लोकांचा जीव गेल्यावर पाणी बंद होणार आहे?
कुठपर्यंत तुम्ही कि- किती लोकांचा जीव घेणार साहेब?
नाही, कसं आहे की पाणी बंद केल्याच्या सूचना आल्या का पाणी बंद केलं नाही.
अहो साहेब, तुमच्या एका शब्दात पाणी बंद व्हायला पाहिजे.
की नाही हो, माझा स्वतः प्रश्न नाही.
सात सात लोक म्हणजे सर्वसामान्य लोक गेलेले नाहीये. सात लोक, त्यातले चार जे एनडीआरएफ चे जवान पण आहेत.
बरोबर आहे, पण त्यांच्या सूचना ठरलेल्या आहे की त्यांनी काय करावं, कुठं बंद करावं, काय सूचना द्यावी. त्याच्यामध्ये ही घटना समजल्यानंतर आम्हीच अधिकारी सांगितलं आता तुम्ही असं करा, मला मागणी आली की पाणी बंद करा, म्हणून बंद करून टाका. त्याच्यामध्ये पाण्याचं काही लोकांच्या जीवापेक्षा पाण्याचा प्रश्न एवढा महत्त्वाचा नाही ना आपल्याला. तर त्याच्यामध्ये तो निष्काळजीपणा काय झाला त्यांच्याकडून याची आपण चौकशी करू किंवा कोण अधिकारी जबाबदार आहे, का घडलं असं, का नाही केलं. दुसरा मुद्दा जो आहे की याच्यात एन डी आर एफचे दुर्दैवाने आपले चार जवान गेलेले आहेत, त्याचं तर दुःख सगळ्यांनाच आहे. निरपराध नागरिक गेले आपले, दोन तो दोन मुलं ते नाही नाही ते वेगळे, जयगुडे ते दोन मुलं होती, सिन्नरचा आणि कुठला तरी
तीन तीन
हा, टेंभी.
मुलगा आहे.
तो गेलाय आणि जो तिसरा जो देशमुख होता, देशमुख म्हणाले अतिशय चांगलं काम केलं बिचाऱ्यांनी, तोच होता मदत करायला, ते दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला.
एक एक दाखवायला गेलता. हा. हो हो.
आता काय याच्यात तुम्हाला विनंती काय मला की सगळ्या दुर्दैवानं घटना घडली, ते काय कोणी मुद्दाम केली काय सांगून आली असं काही नाही.
पाणी बंद केलं.
वास्तव वास्तविक ते दोन.
पाणी बंद का?